आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथमधील महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी आज सकाळी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. अंबरनाथ पूर्वेतील गोखले रहाळकर शाळेत किनीकर आणि त्यांच्या कुटुंबाने मतदान केलं. यानंतर प्रतिक्रिया देताना मतदारांमध्ये सकाळपासूनच मोठा उत्साह पाहायला मिळत असून अंबरनाथ मतदारसंघात महायुतीच्या माध्यमातून जो काही विकास झाला आहे तो पाहता महायुतीचाच विजय निश्चित आहे, असा विश्वास बालाजी किनीकर यांनी व्यक्त केला.
लोकांमध्ये खूप चांगला उत्साह आहे, महायुतीच्या बाजूने आहे. सर्व कुठेही तुम्ही गेलात, रस्त्यावर जरी गेलात तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आवाज येतोच. त्याचप्रमाणे अंबरनाथमध्ये झालेला जो महायुतीने केलेला विकास हा सर्वांच्या ज्ञात आहे, सर्वांच्या घरोघरी पोहोचलेला आहे. त्यामुळे एक महायुतीचाच या ठिकाणी विजय आहे.
साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.